एकनाथ शिंदेंनी बंड करून ठाकरेंना धक्क्यावरती धक्के दिले, पण आता याच शिंदेना त्यांच्या शिवसेनेमध्ये बंडाची भीती वाटू लागली की काय अशी शंका उपस्थित केली जाते आणि त्याचं कारण आहे त्यांनी उचललेली काही सावध पावलं. या सगळ्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे, पण त्याआधी सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकनाथ शिंदेंनी आमदारांसह केलेल्या बंडामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना तर फुटलीच, पण त्यासोबत महाविकास आघाडीचं सरकारही कोसळलं. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हही ठाकरेंच्या हातून निसटलं. पण आता याच शिंदेंनी असं ठाकरेंच्या बाबतीत घडलंय ते स्वतःबाबत घडू नये म्हणून काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल ज्याची राजकीय वर्तुळामध्ये प्रचंड चर्चा होतीये, कारण शिंदेंच्या शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये पार पडली. राजकीय दृष्टीने ही बैठक महत्त्वाची होती. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे ठराव मांडले गेले आणि त्यातला एक ठराव होता ज्याची चर्चा अजूनही थांबत नाहीये. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये शिवकोस शिवसेना विश्वस्त संस्थेच्या स्थापनेचा प्रस्ताव मांडण्यात आला. आता याच संस्थेच्या अंतर्गत शिवसेनेची सगळी मध्यवर्ती कार्यालयं आणि शाखा येणार आहे. त्यांचं व्यवस्थापन सुद्धा याच विश्वस्त संस्थेकडून पाहिलं जाईल. शिवकोश शिवसेना विश्वस्त संस्थेकडूनच पक्षनिधी, गरजवंतांना मदत, पक्षाच्या वतीने केल्या जाणाऱ्या इतर कार्यक्रम सुद्धा ठरवण्यात येतील. याच संस्थेकडून शिवसेनेशी संबंधित समाजोपयोगी कामं, लोकउपयोगी कामांचं सुद्धा नियोजन करण्यात येणार आहे. शिवसेनेतील एकनाथ शिंदेंच्या बंडाचं सगळ्यात मोठं नुकसान उद्धव ठाकरेंना सहन करावं लागलं. त्यामुळे बहुतांश आमदार, खासदार, नगरसेवक, पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या नेते मंडळींकडून शिवसेनेची विविध मध्यवर्ती कार्यालय आणि शाखांवरती दावे ठोकण्यात आले आणि ठाकरेंना अडचणीत आणणारा हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातो. आता याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी मात्र अशी बंडाळी होऊ नये यासाठी महत्त्वाची पावलं उचलली आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ते कशा पद्धतीने अडचणीत आले या सगळ्या बाबींची माहिती शिंदेंना आहे आणि मग अशा गोष्टी होऊ नयेत, जशा ठाकरेंच्या हातून कार्यालय आणि शाखा निसटल्या तशा होऊ नये याची जाणीव शिंदेंना आहे आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी जपून पावलं टाकायला सुरुवात केली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांनी भविष्यातली शिवसेनेची बंडाळी होऊ नये यासाठी शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या 2 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये शिवकोस शिवसेना विश्वस्त संस्था स्थापनेचा ठराव केला आणि तो खरं तर एक मोठी मूव्ह मानली जाते. आता या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.